नेमकं हा पोलीस फोर आहे तरी कशासाठी आमच्या सुरक्षासाठी आम्हाला दहशत दाखवण्यासाठी कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये कोटीच्या संख्येने मराठे घुसलेत मुंबईमध्ये मराठे घुसतायत मुंबईमध्ये आम्ही शांततेने आलो आणि शांततेने दन जाणार संघर्ष सुद्धा मनोज दरांगे पाटलांसोबत मराठे मुंबई मध्ये दाखल झालेले आहेत कोटीच्या संख्येने मराठे पाहू शकतो आपण निरोध्या पहिले कुठून जायचंय नाही <muchas>